नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि सारांशाच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या राज्यातल्या होऊ घातलेल्या निवडणुकांबद्दल आणि हे राज्य म्हणजे बिहार. बिहारच्या विधानसभा निवडणुका आता तोंडावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये काय सुरू आहे, कोण आहेत या निवडणुकीतले प्रमुख दावेदार आणि बिहारचं राजकारण कुठं चाललंय, त्याचसोबत लालू नितीश यांच्यातली फाटाफूट, नितीश यांची तब्येत, CPI मालेचं वाढतं यश आणि जातीनिहाय जनगणनेचा प्रयोग यामुळे बिहारचं राजकीय चित्र कसं बदललंय ते पाहूया. आधी पाहूयात की या निवडणुकीत राज्यातले प्रमुख दावेदार कोण कोण आहेत आणि त्यांची पार्श्वभूमी काय आहे. या निवडणुकीत बिहारमध्ये दोन मोठे गट रणांगणात आहेत. एकीकडे NDA म्हणजेच भाजप आणि nitish kumar यांच्या जनता दल युनायटेडचं युतीचं सरकार आणि दुसरीकडं india आघाडी किंवा स्थानिक महागठबंधन, ज्यात राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि डावे पक्ष आहेत. याशिवाय प्रशांत किशोर यांची जनसुराज पार्टी आणि इतर छोटे पक्षही आलेच. आधी समजून घेऊया nitish kumar यांच्याबद्दल, जे बिहारचे मुख्यमंत्री आणि JDUचे सर्वेसर्वा आहेत. नितीश यांचा राजकीय प्रवास हा बिहारच्या राजकारणातली एक आख्यायिकाच आहे आणि मधला काही कालखंड सोडला तर 2005 पासून ते बिहारचं नेतृत्व करतात. त्यांचं वैशिष्ट्य किंवा त्यांचा राजकीय ब्रँड म्हणजे सामाजिक न्याय आणि विकासाचा मंत्र. पण गेल्या काही वर्षात त्यांनी सतत युती आणि आघाडी यांच्यामध्ये उड्या मारल्या. 2022मध्ये ते राजदसोबत गेले, मग 2024मध्ये पुन्हा भाजपसोबत आले. त्यामुळे त्यांच्यावर पलटीमार असा ठपका बसला. तरीही त्यांची कुर्मी आणि OBC vote bank अजूनही मजबूत आहे असं म्हटलं जातं. त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर ते अजूनही मोठी मतं मिळवू शकत असले तरी गेल्या काही काळात त्यांची बिघडत चाललेली तब्येत आणि सार्वजनिक ठिकाणी त्यांचं विचित्र वर्तन यामुळं त्यांच्या मानसिक स्थितीबाबत प्रश्नचिन्ह उठवले जातात. यानंतर येतात राजदचे tejashwi yadav, lalu prasad yadav यांचे चिरंजीव आणि राजदचा तरुण चेहरा. तेजस्वी यांनी 2020मध्ये निवडणुकीत राजदला सर्वात मोठा पक्ष बनवण्यात यश मिळवलं. त्यांचं नेतृत्व यादव आणि मुस्लिम मतदारांवर केंद्रित आहे. पण गेल्या काही वर्षांमध्ये परिश्रमपूर्वक त्यांनी बेरोजगारी आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यांवरही जोर दिलाय. लालू यांनी पुन्हा एकदा राजदच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्र हातात घेतली आहेत, पण तेजस्वीच महागठबंधनचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे. त्यांचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासोबतचा मनमोकळा संबंध आणि गवसलेली राजकीय भाषा यांच्यामुळं महागठबंधनला बिहारमध्ये त्यांच्या रूपानं एक संवादी नेता मिळालाय असं काही भाष्यकार सांगतात. तिसरे म्हणजे चिराग पासवान, लोजपा रामविलास पक्षाचे नेते, जे केंद्रीय मंत्री आणि पासवान समाजाचे नेते मानले जातात.
चिराग यांनी गेल्या काही वर्षात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचा तरुण आणि आक्रमक चेहरा NDAला बिहारच्या दलित मतदारांमध्ये प्रभाव टाकतोय असं म्हटलं जातं. पण त्यांच्यावर जीतनराम मांझी यांच्यासारख्या दलित नेत्यांचा दबाव आहे, जे या समूहांमध्ये स्वतःच्या हिश्श्याची मागणी करतात. मात्र tejashwi yadav यांच्या तरुण चेहऱ्याच्या अपीलवर चिराग यांच्या चेहऱ्याची तोड बसू शकेल का याच्या प्रयत्नात भाजप असल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर आहेत प्रशांत किशोर, ज्यांनी जनसुराज या पक्षाची स्थापना केली. निवडणुकांचे रणनीतिकार ते राजकीय नेते असा प्रशांत किशोर यांचा प्रवास. त्यांची जनसुराज पार्टी नवखी आहे, पण त्यांचा फोकस सुशिक्षित आणि तरुण मतदारांवर आहे. यानंतर आहेत इथले डावे आणि त्यातला सर्वात प्रभावी डावा पक्ष CPI Marxist Leninist म्हणजे CPI माले. डाव्या पक्षांमध्ये CPI माले गेल्या काही वर्षात मोठं यश मिळवत आहे. 2020मध्ये त्यांनी चक्क 12 जागा जिंकल्या आणि त्यांचा प्रभाव विशेषतः ग्रामीण आणि गरीब वर्गात वाढताना दिसून येतोय. सामाजिक न्याय आणि शेतकरी मजूर हक्क यांच्यावर त्यांचा भर आहे. आता हे झाले निवडणुकीतले प्रमुख दावेदार. आता पाहूयात बिहारच्या राजकारणात गेल्या काही वर्षात घडलेल्या घडामोडी. बिहारचं राजकारण म्हणजे जात, गटबाजी आणि सत्तेचा खेळ. गेल्या 10 वर्षात बिहारनं अनेक राजकीय उलथापालथी पाहिल्या. 2015च्या निवडणुकीत नितीश, लालू आणि काँग्रेस यांच्या महागठबंधनाने भाजपला धूळ चारली. लालू यांच्या राजदनं 80 जागा जिंकल्या, मात्र नितीशच मुख्यमंत्री बनले. पण 2017मध्ये नितीश यांनी पलटी मारली आणि पुन्हा भाजपसोबत गेले आणि महागठबंधन सरकार पडलं. त्यानंतर 2020च्या निवडणुकीत नितीश यांच्या नेतृत्वात NDAने सत्ता राखली, पण JDUला फक्त 43 जागा मिळाल्या, तर भाजप 74 जागांसह मोठा पक्ष ठरला. तेजस्वी यांच्या नेतृत्वात राजदने 75 जागा जिंकल्या आणि विरोधी पक्षाची धुरा सांभाळली. नितीश ज्यावेळी जिथं असतात त्यावेळी ते त्या आघाडी किंवा युतीसोबत असल्याचं इतक्या ठामपणे सांगतात की समोरचा थक्क होतो आणि नंतर अचानक ते बाजू बदलतात तेव्हा तो आणखीनच थक्क होतो. या प्रकारामुळे nitish kumar नक्की कोणाच्या बाजूचे आहेत हे कळायला मार्ग नसतो, पण सध्या तरी ते तितक्याच ठामपणे NDA सोबत असल्याचं म्हणता येईल. त्याचसोबत बिहारच्या राजकारणात जात हा कायमचा मुद्दा. यादव, मुस्लिम, दलित आणि OBC यांचा मेळ साधणं हा प्रत्येक पक्षाचा अजेंडा असतो. 2023मध्ये करण्यात आलेली राज्यस्तरीय जातीनिहाय जनगणना याचं एक ताजं उदाहरण. त्यात लालू आणि नितीश यांच्या संबंधांची कथासुद्धा नेहमीच बिहारच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. 1990च्या दशकात दोघेही JP आंदोलनातून एकत्र आले, पण 1994मध्ये नितीश यांनी लालूंपासून फारकत घेतली आणि JDU स्थापन केली. त्यानंतर दोघांचं वैर वाढतच गेलं. मात्र या पार्श्वभूमीवरही नितीश यांनी राजदसोबत काहीच वर्षांपूर्वी पुन्हा केलेली मैत्री हे वैर अगदीच टोकाचं आहे असं वाटू देत नाही. लालू यांच्या नेतृत्वातल्या राजद सरकारला बिहारमध्ये जंगलराज म्हणून प्रस्तुत केलं जायचं. भ्रष्टाचार आणि गुंडांच्या उघड अराजकामुळं लालू यांची प्रतिमा प्रचंड डागाळली होती. 2005 नंतर नितीश यांनी भाजपसोबत युती करून लालूंची सत्ता उलथवली.
नितीश यांनी विकास आणि कायदा सुव्यवस्थेवर भर दिला, ज्यामुळे त्यांना सुशासन बाबू म्हणून ओळख मिळाली. दरम्यान दोघांनी एकत्र येऊन महागठबंधन बनवलं, पण नितीश यांनी लालू यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत युती तोडली. त्यानंतर दोघांचं शत्रुत्व सध्या तरी तीव्र आहे. आजघडीला लालूंचा पक्ष नितीश यांच्यावर सतत हल्लाबोल करतोय. त्यात आता नितीश कुमारांची तब्येत हा एक मोठा चिंतेचा विषय बनलाय. वयाच्या 74व्या वर्षी त्यांचं सार्वजनिक जीवनातलं सक्रिय सहभाग कमी झालाय. अनेकदा त्यांच्या सभांमध्ये ते थकलेले किंवा मलूल दिसून आल्याच्या बातम्या येत असतात. त्यातच काही गंभीर कार्यक्रमांदरम्यान त्यांनी विचित्र हातवारे, मध्येच हसणं अशा हरकती केल्यानं त्यांच्या मानसिक स्वास्थ्याबद्दलही अनेकदा प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. हे जदयूला अडचणीत आणणार आहे. जर नितीश यांना निवडणुकीपूर्वी किंवा नंतर माघार घ्यावी लागली तर पक्षामध्ये नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण होऊ शकते आणि भाजप याचा फायदा घेऊन स्वतःचा मुख्यमंत्री पुढं करू शकतं, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. एकीकडे या राजकीय घडामोडी होत असताना बिहारची आर्थिक सामाजिक स्थिती मात्र नेहमीच चिंतेचा विषय आहे. बिहारचं आर्थिक आणि सामाजिक चित्र गेल्या 2 दशकात बरंच बदललं असलं तरी आव्हानं कायम आहेत. नितीश यांच्या काळात बिहारचा GDP वाढला, रस्ते, वीज आणि शिक्षणात सुधारणा झाल्या असं सांगितलं जातं. पण बिहार अजूनही भारतातल्या सर्वात गरीब राज्यांपैकी एक आहे. बेरोजगारी आणि स्थलांतर ही अजूनही राज्यासमोरची मोठी आव्हानं आहेत, जी राष्ट्रीय सरासरी 8.68 पेक्षा जास्त आहे. तरीही नीती आयोगाच्या अहवालानुसार बिहारमधलं दरडोई उत्पन्न आजही सुमारे रुपये 23,435 इतकंच आहे आणि बहुआयामी गरिबीचं प्रमाणही बिहारमध्ये सर्वाधिक आहे. बेरोजगारी हा बिहारमध्ये मोठा मुद्दा आहे, विशेषतः तरुणांमध्ये, आणि बिहारमधून मोठ्या प्रमाणात स्थलांतर होतं. 2025मध्ये सरकारनं 69,430 सरकारी नोकऱ्यांवर डोमिसाईल पॉलिसी लागू करून स्थानिकांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजे HDIमध्ये बिहार अतिशय मागास आहे. बिहारचा साक्षरता दर आजही 61.8% आहे, जो देशात सर्वात कमी आहे. त्यामुळं शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात सुधारणांची गरज आहे. बिहार हे तसं हिंदी हार्टलँड राज्य असलं तरी इथं अनेक दशकं त्या अर्थानं हिंदुत्वाच्या किंवा धार्मिक राजकारणाची तशी पकड नव्हती. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये धार्मिक तणावाच्या काही घटना घडताना दिसू लागल्या. मार्च एप्रिल 2023मध्ये रामनवमी दरम्यानचा हिंसाचार हे त्याचं एक उदाहरण. बिहारच्या सासाराम आणि बिहार शरीफ या शहरांमध्ये रामनवमीच्या मिरवणुकीदरम्यान सांप्रदायिक तणाव निर्माण झाला. मिरवणुकीच्या मार्गावरून आणि काही उत्तेजक वक्तव्यांमुळे दोन समुदायांमध्ये दगडफेक, जाळपोळ आणि हिंसाचार झाला. सासाराममध्ये दुकानं आणि वाहनं जाळण्यात आली, तर बिहार शरीफमधल्या मदरसा-ए अझिझिया या ऐतिहासिक शैक्षणिक संस्थेला आग लावण्यात आली, जिथं 4,500हून अधिक दुर्मिळ पुस्तकं नष्ट झाली. या घटनेत 77हून अधिक लोकांना अटक करण्यात आली आणि प्रशासनानं कलम 144 लागू केलं. बिहारमध्ये गेल्या काही वर्षात जातीय हिंसाचाराच्याही घटना घडलेल्या आहेत.
2-3 दिवसांपूर्वीच इटावाजवळील एका गावात यादव जातीच्या कथावाचकावर ब्राह्मण नसल्यामुळं हल्ला करण्यात आला. त्याचे केस भादरले गेले आणि त्याला अपमानित करण्यात आलं. या घटनेने जातीय तणाव पुन्हा एकदा बिहारमध्ये चर्चेत आला. आता या घटनांमुळे बिहारमध्ये नक्की काय परिणाम होईल हे पाहावं लागेल. बिहारमध्ये जात आणि धर्माचा पगडा राजकीय पातळीवर मोठा प्रभाव पाडतो. 14% यादव, 17% मुस्लिम आणि 20% दलित या घटकांचा इथल्या मतदानाची दिशा ठरवण्यात वाटा लक्षणीय आहे. त्यामुळे जातीनिहाय जनगणना हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. 2023मध्ये केली गेलेली ही जनगणना बिहारच्या राजकारणात गेम चेंजर ठरली. यामध्ये बिहारची तब्बल 85% लोकसंख्या OBC आणि दलित या प्रवर्गात मोडत असल्याचं दिसून आलं. यामुळे आरक्षण आणि प्रतिनिधित्वाचा मुद्दा पुन्हा राज्याच्या केंद्रस्थानी आलाय. नुकतंच tejashwi yadav यांनी राज्यात आरक्षणाची मर्यादा 85% वाढवावी असं म्हटलंय. या दरम्यान CPI मालेच्या यशानं राज्यात एक वेगळा पर्याय नक्कीच उभा केलाय. CPI माले हा बिहारच्या राजकारणातला जुनाच आणि तरीही नवा खेळाडू आहे. 2020च्या निवडणुकांमध्ये त्यांनी 12 जागा जिंकल्या आणि त्यांचा प्रभाव ग्रामीण भागात आजही वाढत असल्याचं चित्र आहे. त्यांच्या यशाचं कारण म्हणजे शेतकरी, मजूर आणि गरीब वर्गावरचा त्यांचा गेल्या अनेक दशकांचा प्रभाव. नितीश आणि लालू यांच्या पारंपरिक राजकारणाला थेट आव्हान देणारा हा पक्ष असल्यानं त्यांना फायदा झाला. यंदाच्या निवडणुकीतही त्यांचा वाटा आणखीच वाढण्याची शक्यता आहे. बिहारच्या निवडणुकीचं चित्र सध्या गोंधळाचं आहे. NDAला त्यांच्या सत्तेचा फायदा आहे, पण नितीश यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह आहे. राजद तेजस्वी यांच्या तरुण चेहऱ्याला प्रमोट करतंय, पण लालू यांचं वय आणि त्यांच्यावरचे जुने आरोप हे त्यांच्यासमोर अडचणीचं आहे. आणि तिसरीकडे प्रशांत किशोर आणि CPI माले यांच्यासारखे नवे खेळाडू मतांचं समीकरण प्रभावित करू शकतात. यादव, मुस्लिम आणि दलित मतदार india आघाडीकडे झुकतायत, तर भूमिहार, कुर्मी आणि इतर OBC NDAच्या पाठीशी आहेत असं चित्र काही सर्वेक्षणांमध्ये दिसून येत आहे. पण बेरोजगारी, शिक्षण आणि विकास हे मुद्देही मतदारांच्या मनात असतीलच. बिहारच्या या निवडणुकीत फक्त सत्ता कोणाची होईल हेच नाही, तर बिहारचं भविष्य कसं असेल हे ठरेल. नितीश यांचा वारसा, तेजस्वी यांचे नेतृत्व आणि नव्या पक्षांचा उदय यामुळं बिहारचं राजकारण नव्या वळणावर आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ह्याबद्दल कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, इंडी जर्नलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.